नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत. आज आपण आंबावडी करणार आहोत आणि आंबावडी म्हटलं की एकदम छान अशी टेस्टी गोड आंबट गोड अशी आंबावडी आपली तयार होते. तर सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर आपण आता हा केशर आंबा घेतला आहे, तर या केशर आंब्यापासून आपण आंबावडी बनवणार आहोत. तर आंब्याच्या सीझनमध्ये आपल्याला वेगवेगळे आंब्याचे पदार्थ खावेसे वाटतात, म्हणून आपण ही आंबावडी घेऊन आलो आहे. तर आपण आंब्याचं आता हे काप करून घेतलेत, आता त्याचे पल्प करून घेणार आहोत. आता हा आपण आंब्याचा मिक्सरमध्ये पल्प करून घेतला आहे. तुम्ही हाताने पण रस करू शकता त्याचा, आणि तिच्यात फक्त पाणी घालायचं नाही मैत्रिणींनो. आंब्याचा आपण हा रस मिक्सरमधून एकदम फाईन प्युरी अशी तयार करून घेतली आहे आणि ती एक वाटी आपली प्युरी तयार झाली आहे. मी केशर आंबे 3 घेतले होते, तुम्ही तुमच्या याने किती पण घेऊ शकता. तुम्हाला जेवढ्या वड्या बनवायच्या त्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. आता आपण पॅन गरम करायला ठेवला आहे, हिच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. तर आपण हे तूप घातलं की ते थोडंसं वितळलं की तिच्यामध्ये आंब्याचा रस किंवा पल्प घालू. तर आता आपलं तूप गरम झालं आहे मैत्रिणींनो, आता हिच्यामध्ये आपण आंब्याचा हा रस किंवा पल्प घालू आणि त्याला सतत ढवळत राहायचं, हलवत राहायचं, त्याने आपला रस आहे ना पॅनला चिटकणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मैत्रिणींनो, आपण जेव्हा आंबावडी बनवायला घेतो त्यामध्ये आपण त्या जाडबुडाचा पॅन किंवा कढई वापरा. तुमच्याकडे जर नॉनस्टिक असेल तर अतिशय चांगलं. माझ्याकडे स्टीलचा पॅन आहे, मी स्टीलच्या पॅनमध्ये करते आहे. फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपल्याला वडी बनवत असताना सतत तिला हलवत राहणं गरजेचं आहे. शिजेपर्यंत, त्याचा छान गोळा बनेपर्यंत आपल्याला सतत पल्प हलवायचा, एकही सेकंद आपल्याला त्याला सोडायचं नाही. आणि आपण ते हलवत राहू तेव्हाच तो पल्प व्यवस्थित सर्व बाजूनी शिजेल आणि आपली वडी बनायला आंब्याचा जो रस आहे तो छान गोळा तयार होऊन जाईल. तर आता हा आपल्याला आंबाचा रस आधी शिजवून घ्यायचा आहे आणि तो शिजत शिजत आला की मग तिच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तोपर्यंत आपण साखर नाही घालणार आहोत, पण हेच करत असताना आपण त्याला सतत हलवणं गरजेचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही आंबावडी आवडेलच मला माहिती आहे. तुम्ही ही आंबावडी नक्की करून बघा. पण याच्यासोबत तुम्हाला आंब्याचे कुठले पदार्थ अजून आवडतात ते पण मला कमेंटमध्ये कळवा. तर आता या आंबावडीला आपण असंच हलवत असताना तुम्ही एक लक्षात ठेवायचं की सर्व बाजूंनी त्या पॅनच्या आपल्याला त्याला सतत हलवत राहावं लागणार आहे. मध्येच हलवायचं आणि बाजूला सोडून द्यायचं असं नाही करता येणार, कारण तसं जर केलं तर आपला आंब्याचा रस बाजूला लागून ते करपू शकतं आणि आपली आंबावडी पूर्ण बिघडू शकते. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच जणांना आंबा वडी आणि आंबा बर्फी यामधला फरक समजत नाही किंवा माहिती नाही आहे. तर आंबा वडी म्हणजे वेगळी असते आणि आंबा बर्फी म्हणजे वेगळी असते. आंबा बर्फी करताना तिच्यामध्ये खवा, मिल्क पावडर याचा वापर केला जातो, पण आंबा वडी करताना याच्यामध्ये फक्त साखर आणि आंब्याचा रस याचाच वापर केला जातो. हे महत्त्वाचं दोन्हीमधला फरक आहे. तर तुम्हाला जर आंबा बर्फी पण बघायची असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. आपण नेक्स्ट टाईम आंबा बर्फी करून बघू आणि तुम्हाला आंबा बर्फी पण आवडेल. पण आपण जी आंबा वडी बनवतो ही मैत्रिणींनो तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करायची गरज पडणार नाही. ही आंबा वडी 7 ते 8 महिने आरामात बाहेर टिकते. तर आपला आता रस शिजून झाला आहे व्यवस्थित. तिच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घातली आहे. ज्या वाटीने आपण आंब्याचा रस मोजला होता त्याच वाटीने आपण अर्धा वाटी साखर याच्यामध्ये घातली आहे. तर ही साखर पूर्ण विरघळू देऊन आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे. आता साखर टाकल्यानंतर आपल्या आंब्याचा रसाचा कलर बदलला आहे बघा, तो ट्रान्सपरंट झाला आहे. पण आता या ठिकाणी आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे मैत्रिणींनो, याला सतत हलवत राहायचं, कारण साखर टाकल्यानंतर रस बुडाला चिटकायची शक्यता जास्त असते. म्हणून एक लक्षात ठेवायचं की त्याला सतत ढवळत राहा. आणि आता आपण बघा, आपण सतत हलवून त्याचा आता गोळा छान तयार झाला. तुम्हाला एक लक्षात येत असेल की खाली जर आपण तळाला बघितलं पॅनच्या तर तुम्हाला व्हाईट व्हाईट असे बबल दिसत असतील. याचा अर्थ असा होतो की आपली साखर पूर्ण विरघळून त्याचा छान गोळा तयार झाला आहे. जी आपल्याला वडी तयार करण्यासाठी या पल्प शिजायला पाहिजे होता तेवढा तो शिजून झाला आहे. तर आपण आता तो पॅनमधून काढून एका बाऊलमध्ये थंड करायला ठेवून देऊ. 15 ते 20 मिनटं आपण त्याला बाजूला ठेवू. तो थोडासा कोमट झाल्यानंतर तिच्यात एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स आपल्याला ॲड करायचं आहे. त्यामध्ये ते इन्ग्रेडियंट्स ॲड केलं की मग आपली वडी तयार होईल. तर आपण आता बघा, त्याला 15 मिनटं बाजूला ठेवून कोमट होईपर्यंत ठेवलं होतं. आता कोमट झालं आहे, तिच्यामध्ये आपण 1.5 चमचा पिठी साखर घालतोय. हे महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहे, यानेच आपली वडी छान बनते. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि आपले वडीची एका प्लेटमध्ये म्हणा किंवा तुम्हाला डब्यामध्ये म्हणा सेट करायला ठेवायची आहे. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियम ट्रे असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता आपण वडी थापायला घेऊ.
तर मी हा मुलांचा टिफिन घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टही वडी थापू शकता, फक्त त्याला थोडंसं तूप घालून ग्रीस करून घ्यायचं. मी आता याच्यामध्ये ॲल्युमिनियम फॉईल पेपर वापरला आहे. याच्यामध्ये थोडंसं तूप घालून याला ग्रीस करून घेऊ आणि तिच्यामध्ये आपली आंब्याची वडी आपण थापायला घेऊ. तर आता हे आपलं आंब्याचं मिश्रण अजून थोडंसं गरमच आहे, एकदम थंडगार झालं नाही. जेव्हा ते गार होईल ना त्याची वडी एकदम छान बनेल. तर आता आपण याला छान थापून घेऊ व्यवस्थित. आता पॅच्युल्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित पसरून घेऊ आणि वडी आपली थापून घेऊ. वडी थोडीशी जाडच असते म्हणून तिला थोडंसं जाड असं थापून घ्यायचं, पण एकसारखं करून घ्यायचं, त्याची वडी छान बनेल अशी. आता हे आपण व्यवस्थित पसरवून घेऊ आणि त्याला एकसारखं करून घेऊ आणि याला आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडू, म्हणजे त्याच्या वड्या व्यवस्थित पडतील आणि तुम्हाला त्या वड्या कशा झाल्या तेही मी दाखवते. तर आपण आता याला बाजूला ठेवून देऊ. आपलं आता हे व्यवस्थित एकसारखं करून झालं आहे आणि आपण त्याला एकसारखं बनवून त्याची वडीची एक व्यवस्थित सेट करून घेतलं आहे. आता याला आपण बाजूला ठेवून अर्धा घंटा झाला आहे. आता आपण याची वडी पाडू. तर बघा आता थंड झाल्यामुळे त्याची वडी एकदम छान पडते, ते चाकूलाही चिटकत नाही आहे आणि वडी पण छान मस्त बनली आहे. आता ती वडी कशी झाली आहे तुम्हाला दाखवते. एकदा आपण छान वड्या पाडून घेऊ. आपण आता याच्यामध्ये चौकोनी वड्या पाडतोय, तुम्हाला आवडेल तशा आकारामध्ये तुम्ही वड्या पाडू शकता. आता आपण एक वाटीमध्ये वड्या केल्या तर त्या कमीत कमी 10 ते 12 वड्या बनतात. आता तुम्हाला किती वड्या बनवायच्या त्या हिशोबाने तुम्ही रस, आंब्याचा पल्प वापरू शकता. आता आंबे सर्वत्र अवेलेबल आहे, मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे, बऱ्याच जणांच्या घरी पण आंबे अवेलेबल असतात, त्यांच्या शेतातले, बागेतले. तर आता amba wadi बनवायला एकदम छान रस असतो, तर तुम्ही amba wadi नक्की बनवून बघा. बघा किती छान वडी पडली आहे, एकदम छान आणि हाताला चिटकतसुद्धा नाही आहे. थंड झाल्यानंतर ती एकदम घट्ट होऊन येते. आणि मैत्रिणींनो, ही amba wadi तुम्हाला नक्की आवडेल. एकदा ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा. बघा आपल्या आंबावडी किती छान झाल्या आहे. आता ते तुम्हाला उचलून दाखवते. बघा एकदम छान आणि हाताला पण चिटकत नाही. आपण तूप लावलं होतं ग्रीस करायला, तेच माझ्या हाताला चिटकलेलं आहे. बाकी याच्यामध्ये आता थंड झाल्यामुळं घट्टपणा आला आहे, तर ती वडी एकदम छान बनली आहे. तर ह्या वड्या तुम्ही काचेच्या बरणीमध्ये 8 ते 9 महिने आरामात स्टोअर करू शकता, विदाऊट फ्रीज स्टोअर करू शकता. आणि मुलांसाठी हे एकदम छान आहे. घरच्या घरी जसे तुम्ही जेली चॉकलेट विकत आणून मुलांना खाऊ घालतात, त्याच्यापेक्षा amba wadi मुलांसाठी खूप हेल्दी आणि छान ऑप्शन आहे.
तर तुम्ही मैत्रिणींनो एक वेळ आंबावडी करून बघा आणि मला तुम्ही बनवलेली आंबावडी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही आंबावडी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.